नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकेच्या उद्याच्या भागात आपल्याला असं बघायला मिळतंय, आता इकडे मीरा पण वेदाच्या रूममध्ये आलेली राहते. मीरा अंबिकाला आवाज देऊ लागत असते. मीरा म्हणते, अंबिका ताई तू इथेच जवळपास आहे, मला माहिती आहे, तुला लपण्याची अजिबातच गरज नाहीये, तू प्लीज कुठेही लपू नको, माझ्या समोर ये, मला माहिती तू इथेच जवळपास कुठेतरी लपली, मी इथे आली ना तू मला बघून लपते, मला सगळं कळलंय, तू लवकरात लवकर माझ्या समोर ये, तू पटकन इकडे ये, असं म्हणून अंबिका पण तिथे प्रकट होते. ते बघून मीराला तर धक्का लागतो. मीरा म्हणते, आता मी तुला जे सांगते तू ते लक्ष देऊन ऐक अंबिका ताई. अंबिका पण म्हणते, बोल बरं तुला काय बोलायचंय ते. तेवढ्यात मीरा म्हणते, तू हे घर सोडून चालती हो, तू इथून निघून जा, तुला इथे थांबायची अजिबातच गरज नाहीये. आता मात्र इकडे सीन चेंज होतो. आता इकडे एकशे एकावन्न मोदक त्या मीराने केलेले राहता. ती मंजिरी म्हणते त्या मायाला, आता तुला हे मोदक संपावे लागतील, तुला हे सगळे एकशे एकावन्न मोदक खावा लागेल, जर तू हे मोदक नाही खाल्ले तर मी तुला संपवून टाकेल, तुझा जीव घेऊन टाकेल. ते ऐकून त्या मायाला तर एकदम धक्का लागतो. माया म्हणते, प्लीज मॅडम असं करू नका, माझ्याकडनं एवढे मोदक काही खावले जाणार नाही. पण ती मंजिरी कशाचं काय ऐकते. मंजिरी म्हणते, ठीक आहे तू नको मोदक खाऊ, मी घरच्यांना बोलवते, तू वेदाला विष खाऊ घातलं होतं, मी ते सगळं घरच्यांना सांगून देते, आणि तुला पण मी या घरातनं हाकलून देते, आणि तुला बाहेर गेल्यावर मी जीव घेते. ऐकून त्या मायाला ते एकदम धक्का लागतो. माया बोलते, प्लीज प्लीज असं काही करू नका, कोणाला सांगू नका, मी हे सगळे मोदक खायला तयार आहे, असं म्हणून ती ते मोदक खाऊ लागत असते. अंबिका पण बोलू लागत असते, प्लीज तू असं का करते, मला का बरं तू घराच्या बाहेर हाकलते. तेव्हा तिकडे मीरा पण म्हणते, तुला या घरात राहायची अजिबातच गरज नाहीये, तू इथून निघून जा, तू कशी वागते मला हे सगळं कळलेलं आहे, चटकेनीला या घरामध्ये राहायची अजिबातच गरज नाहीये. तेव्हा तिथून अंबिका पण बोलते, प्लीज असं नको करू, मला वेदाची काळजी घेण्याकरता इथे राहू दे, प्लीज ना असं का करते बरं तू, मला प्लीज इथे राहू दे. पण मीरा कसली काय कोणाचं ऐकते. मीरा म्हणते, तुला या घर सोडून जावाच लागेल, नाही तर बघ मी काय करते, मी बाबांना सांगेल आणि मग बघ तुझ्याबरोबर काय होईल ते. तर अंबिकाला खूप मोठं टेन्शन आलेलं राहतं, तिच्या पुढे खूप मोठं संकट आलेलं राहतं. आता या संकटातून अंबिका कशी बाहेर पडते ते पाहणं फारच रंजक ठरणार आहे. तुम्हाला काय वाटतं, अंबिका या संकटातून कशी बाहेर पडेल? आता अंबिका परत त्या घरामध्ये राहीलच का, का ते घर सोडून अंबिका निघून जाईल? जर का अंबिका ते घर सोडून गेल्यावरती मालिकेत नेमका काय ट्विस्ट येतो हे पाहणं फारच रंजक ठरणार आहे. आता एकशे एकावन्न मोदक त्या मायाने खाल्ल्यावरती त्या मायाबरोबर काय होतं हे पाहणं फारच रंजक ठरणार आहे. आता त्या मायाला चांगलाच धडा शिकवताना आपल्याला बघायला मिळणार आहे. तिने एकशे एकावन्न मोदक खाल्ल्यावर तिच्याबरोबर काय होतं हे पाहणं तर फारच इंटरेस्टिंग असेल. तुम्हाला काय वाटतं ह्या मालिकेबद्दल ते कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि तुला जपणार या मालिकेची डेली अपडेटसाठी आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करा. धन्यवाद.